मी पित्रांनो तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटानंतर एकादशी तिथीला सुरुवात होईल. मित्रांनो, वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे भरणी नक्षत्र आहे. दुपारी तीन वाजून सात मिनिटानंतर कृतिका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो साध्य योग आहे. सायंकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटानंतर शुभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटानंतर वणीज करणाला सुरुवात होईल आणि रात्री अकरा वाजून एकवीस मिनिटानंतर विष्टी करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असेल. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे सूर्योदय सकाळी सात वाजून पंधरा मिनिटं असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरि ओम. शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमाना सद्य ब्रह्मण द्वितीय पराग श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी शिशिर ऋतू पौष मासे शुक्ल पक्ष गुरुवार वासरे भरणी नक्षत्रे साध्य योगे गरज करणे दशमी शुभतिथ वीर गोत्रात उत्पन्न मी कडापा मोहपात दुरिते श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ श्री विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं एकलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तांदळात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतापर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील.
आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक दहा, एकोणावीस, एकवीस, बावीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक बारा आणि एकोणावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक दहा, एकोणावीस, एकवीस आणि सव्वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक बारा, वीस आणि बावीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक एकोणावीस, वीस, बावीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सोळा, सतरा, एकोणावीस, एकवीस, बावीस आणि सव्वीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक दहा, वीस आणि बावीस. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलाय दिनांक नऊ आणि सोळा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्म कुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही, तसेच विधीचे संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक फायदा होणार नाही. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिन विशेष मित्रांनो, एकादशी श्राद्ध कर्म आहे. आपले पूर्वज जर आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत अपराह्न काळी करा मित्रांनो. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. दुपारी तीन वाजून सात मिनिटांनंतर यम घंट योगाला सुरुवात होत आहे आणि परत रात्री अकरा वाजून एकवीस मिनिटांत भद्रा योगाला सुरुवात आहे सुरुवात होत आहे. यमघंटा योग हा जनन शांती संबंधी आहे मित्रांनो. या काळामध्ये जे काही बालक जन्म घेतील त्यांची शांती बारावे दिवशी करावी लागते, अन्यथा मुहूर्त काढावा लागतो यानंतर, आणि पंचांग बदलले तर आपण सर्व विसरून जातो मित्रांनो.
तेव्हा आपण हे पंडिताच्या माध्यमातून विधिवत जनशांतीचे कर्मकांड करावे मित्रांनो. मित्रांनो, अकरा वाजून एकवीस मिनिटांनंतर भद्रा योग जो सुरू होत आहे तो राहूच्या अंगावर असणार आहे. राहू त्याचा स्वामी असणार आहे, त्यामुळे शक्यतो आपण या वेळेमध्ये आपली महत्वाची कामे टाळती करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंतच हजर आहे, त्यानंतर नाही, अर्थात दशमीला आहे, एकादशीला नाही. तेव्हा आपल्याला काही नव्याने होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर या वेळे या वेळेपर्यंत या वेळेपर्यंतच करावे, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची आपण काळजी घ्यायची आहे मित्रांनो, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. राहुकाळ मित्रांनो दुपारी एक वाजून तीस मिनिटांपासून ते तीन वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपले कामे बिघडवतो मित्रांनो. तेव्हा इतर वेळेमध्ये आपली महत्वाची कामे करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेले आहे. तो दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असणार आहे. पुढे चार दिवस स्तंभी व नंतर तो मार्गी होणार आहे. या वक्रीपणाचे फळ गुरु आपल्याला जसा कुंडलीशी संबंधित आहे त्याचप्रमाणे प्रदान करणार आहे. शुभाशुभ किंवा वक्रीपणाचे फळ तो आपल्याला देणार आहे मिश्र स्वरूपाचे. तेव्हा धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.